Preview.
Bhajap सरकारच्या विरोधात बौद्ध, मुस्लिम, बहुजन समाजावर वाढलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात भीम टायगर सेनेच्या वतीने भोकर येथे तीव्र निदर्शने. भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके यांच्या नेतृत्वात करण्यात आली. भाजपाचे सरकार देशात आणि राज्यात आल्यापासून बौद्ध, मुस्लिम आणि बहुजनावरील अत्याचारात वाढ झाली असून रोज कुठे ना कुठे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय संविधानाचा अपमान केला जात आहे. भाजपाचे काही मंत्री, आमदार, खासदारच अपशब्द बोलून दंगली घडवण्याचा प्रकार करत आहेत. जातीवाद व धर्मवादाला खत पाणी घालत आहेत. त्यामुळे सध्या देशात कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचे काम हे मनुवादी विचाराचे सरकार करत आहे, असा टोलाही दादासाहेब शेळके यांनी आपल्या भाषणात सरकारला दिला. हिंदू राष्ट्र बनाएगीची घोषणा करत तरुणामध्ये समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम काही मनुवादी शक्ती करत आहेत, असा आरोप करत भीम टायगर सेनेच्या वतीने पोलीस निरीक्षक भोकर यांना व तहसीलदार साहेब भोकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके, वंचितचे तालुका अध्यक्ष दिलीपराव, सामाजिक कार्यकर्ते विक्रम क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष मिलिंद गायकवाड, क्रांतीलाल जोंधळे, प्रतीक कदम, भीमराव हणमते, पत्रकार राजेश चंद्रे, सुनील गुंडेराव, समता सैनिक दलाचे अध्यक्ष राजू दांडगे, शफी पठाण, भाई रवी वाघमारे, भीमराव मस्के, विजय टिकेकर, गौतम फुगले, मोरे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.
कसे असतील हे भीमटायगर सेनेचे कार्यकर्ते आम्हाला सर्वांना माहित आहे. संपूर्ण राज्याला जर बघायचं असेल तर राज्य शासनाला सांगतो, प्रशासनाला तयार ठेवा. लोकशाही मार्गाने भरपूर आंदोलने केली, निदर्शने केली, पण शासनाचे कान उघडत नाहीत. संविधान आमच्या बापाचं आहे म्हणून संविधान पालन करत आहोत. देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना सांगणं आहे, संविधान आमचं आहे म्हणून हिशोबात तुम्ही. ज्यावेळी
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीला फाशी देण्यात यावी. तसेच सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू होतो, त्या पोलीस आरोपींना आरोपी करून त्यांना तीनशे दोन जुने आणि आताचे तीनशे एक कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच बहुजनाचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करणाऱ्या राहुल सोलापूरकर नावच्या मादरचोद भडव्याला, मनुवाद्याला अटक करून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच केंद्रीय मंत्री अमित शहा म्हणतात, "आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर क्या बार बार नाम लेते हो? आंबेडकर, आंबेडकर बार बार अगर भगवान का नाम लेते तो तुम्हें स्वर्ग मिल जाता." अशी खोचक टिप्पणी करणाऱ्या अमित शहावर कारवाई करून त्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी.
शिक्षेची तरतूद करण्यात यावी ही या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने मागणी करतो. आणि म्हणजे जे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करत असतील त्यांच्यासाठी मला एक शेर आठवला. छोटा हो या बडा आदमी का कद होता है, छोटा हो या बड़ा आदमी का कद होता है, मूलभूत ढांचे को छेद देने वाला कलम रक्त होता है. अरे महापुरुषों की विटंबना करने वाला वही सबसे बड़ा मादरचोद होता है. आणि मग अशा मादरचोद अवलादी सुद्धा या ठिकाणी मी निषेध करतो आणि मी माझ्या भाषणाच्या शेवटी होतो. मिलिंद दादाने सांगितलं, केंद्रीय मंत्री अमित शहानी सांगितलं, ये लोग आंबेडकर आंबेडकर कह रहे, इतना नाम अगर बाबा साहब का लेते तो स्वर्ग में जगह मिलती. त्या अमित शहाला नालायकाला मला सांगायचं, आंबेडकर आंबेडकर दहा वेळेस नाही तर ही बाबासाहेबांची अवलाद आया.